टाकून दा- नशा करतात मुलं, तर याकरता त्याला आपण पन्नीची दारू म्हणतो. मंत्र्यांना निवेदन दिलं तर एका चुटकीमध्ये या गोष्टी बंद होऊ शकतात. कारण हे पन्नीची दारू जे चालू आहे का विषारी दारू म्हणतो आपण, ती जी चालू आहे ही अशीच चालू नाही आहे काही, ती चालू केलेली आहे. कारण त्याचा सर्व फंड महिन्यानंतर वरती जातो. कुठे जातो मी ते सांगत नाही, पण वरती जातो म्हणजे कुठेतरी त्याला चालना देऊन केलेलं आहे. म्हणजे समाज वाया जातो आहे, आपल्या यंत्रणेमुळे वाया जातो आहे. तर आपण जर या संदर्भात जर महासंघाच्या मार्फतातून मंत्र्यांना निवेदन दिलं, याकरता तुम्ही इतर समाजाचं पण सहकार्य घ्या. मराठा समाज असेल, गुजर समाज असेल, बाकी असतील, तर काहीतरी नि- निश्चितच ठोस हिच्यावरती उपाय होईल. कारण आम्ही याच्याकरता बरेचसे प्रयत्न केले अगदी कमिशनर पर्यंत, पण काही उपयोग नाही. नंतर लक्षात आलं की हे बंद होऊ शकत नाही. आमच्या गावामध्ये मला सांगताना खूप दुःख वाटत आहे की या दोन वर्षामध्ये चाळीस पंचेचाळीस मुलं पन्नास वर्षाच्या आतले गेलेले आहेत. त्यातले बरेचसे लग्न न झालेले आहेत का, त्यातले काही काही असे लग्न झालेले आहे, परंतु लग्न झाल्यानंतर एक पाच दहा वर्षातच एक्सपायर झालेले आहे त्या विषारी दारूमुळे. कारण या दारूमुळे काय होत आहे की तो एका वर्षातच त्याचं काम संपून जातं. असे बरे म्हणजे जवळजवळ चाळीस पंचेचाळीसची यादी आमच्याजवळ झालेली आहे. तर हा एक गंभीर विषय आहे, भयंकर. हा सर्व समाजाने हाती घ्यायला पाहिजे, परंतु त्याला कोणी हात लावत नाही. आणि तरुण मुलं आहे सर्व, त्यांचे लग्न होत नाही आहे. ते लग्न होत नाही हा विषय थोडासा आपल्याला तो वेगळा विषय आहे, परंतु हे लग्न होत नाही मग ते मुलं व्यसनाधीन जातात आणि व्यसनाधीन गेल्यानंतर मग लग्नाचा विषय त्यांचा संपून जातो तिथे. तर ह्या गोष्टीकडे जर आपण थोडं लक्ष दिलं तर थोडं अधिक बरं होईल. कारण सकाळी जर मला सहा वाजेला जर व्हिजिट आली दारूच्या अड्ड्याकडची, म्हणजे समाजाचं नाव नाही सांगत मी, त्या तिकडची व्हिजिट जर आली सहा वाजेला तर एक विरोधाभास भयंकर मोठा आहे. दारूच्या अड्ड्याकडे जर गेलं तर मुलं पंधरा वीस पंचवीस मुलं तिथे बसलेले असतात बगड्यासारखे. आता बगड्यासारखे का म्हणतोय मी, ते वाट पाहत असतात की घरचा श्रीमंत पोरगा कोणी दारुडे आपल्याजवळ येतोय का, कारण तो दारू पाजतो, म्हणून ते सर्व सम समविचारी होऊन जातात किंवा समव्यसनी होऊन जातात. आणि त्याच वेळेला जर तुम्ही मस्जिद जवळून गेले तर मस्जिद जवळ तरुणांची खूप गर्दी असते. हा मोठा विरोधाभास आपल्या समाजातला आहे की समाज बिघडण्याचे कारण जे आहे ते हे आहेत. आणि समाज एका दिशेने चाललाय, आपण कोणाचा आदर्श घेत नाही, फक्त दुसऱ्या समाजाच्या नावाने नावं ठेवायचे, ते अशी आहे ते तशी आहे, अमके आहे, ढमके, असंच बोलतो आपण, पण त्यांच्याकडनं घेण्यासारखं काय आहे ते आपण घेत नाही. काय एवढी गर्दी आहे खा- दारूच्या अड्ड्यावरती आणि य- मस्जिदमध्ये? हा विरोधाभासाचाही आपण अभ्यास करायला पाहिजे की असं का होत आहे. याच्याकरता आपण मंत्र्यांशी संपर्क करून जर सर्व समाजाचा फायदा होईल तिच्यामध्ये, गावगावच्या पोलीस स्टेशनच्या अंडरमध्ये जेवढे काही फुलं दारू विकणारे असतील हे सर्व मूकसंमतीचे आहेत, त्यांना संमती नाही आहे पण मूकसंमती मात्र जरूर आहे. हा प्रश्न मी आमच्या शांतता कमिटीमध्ये विचारला होता, मीच नाही विचारला, बऱ्याचशांनी विचारला तो की साहेब तुमचं नाव होईल, तुम्ही एवढं आमच्या गावासाठी करा. साहेबांनी जे उत्तर दिलं ते शर्मेनं मान खाली घालणार होतं, म्हणजे पूर्वपारपासून चालत आलेलं आहे, आपण त्याला काय करणार? हे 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 पी एस आयने उत्तर द्यावं हे? हा, मग मी बोललो, म्हटलं साहेब मला असं वाटतं मंत्रालयातून मूकसंमती असेल. नाही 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 तसं नसतं काही. काय आहे? काय चाललंय? म्हणजे मुलं जे बिघडतायत तरुण, हा बी एक महत्वाचा भाग, हिच्या ज्याच्या मुळाशी जो आहे ना, हा एक महत्वाचा भाग. ही मुलं का बिघडतायत आणि हे मुलं मग घरी जाऊन मांजण करतात, घरात शिवीगाळ करतात, घरातल्या लोकांना त्रास देतात, शेजाऱ्याला त्रास नाही देत. मात्र एक ह्या पन्नीच्या दारूचं वैशिष्ट्य आहे की शेजाऱ्याला त्रास नाही देत, तो घरातच त्रास देतो फक्त. हा, कारण आता गल्लीमध्ये मांजण करणारे मुलं आता राहिलेले नाही दारू पिऊन, ते घरातच करतो तो.
ताकद
तर
ताकद.
तर महासंघानं त्यांच्या माध्यमातून जर हे काम एक जर केलं, प्रयत्न करून पाहायचा, त्याला यश येईल याची सांगता येत नाही. कारण काय की वरच्या त्यांना मंत्र्याला पण वरती पाठवावे लागतात, त्याच्यामुळे ज्यात कितपत यश येतं ते आपण प्रयत्न करा.